योजना केली अतिशय क्रांतिकारी योजना लाखो बहिणींना त्याचा फायदा मिळाला आणि एक आमदार या नात्याने मी माझ्या घाटकोवर मध्ये जवळपास प्रत्येक भरून घेतले अध्यक्ष मोदय ऐका अध्यक्ष मोदय तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देत आहे हो हो पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन तर माझ्या मतदारसंघात भरून घेतले आजही काही महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष महोदय आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्यांना पैसे आले काही महिलांना एका एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले आपण चेक केलं त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे पण काही माहितीच मिळत नाहीये असं सगळ्यांच्या बाबतीत नाही आहे काही महिलांच्या बाबतीत आहे तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंट मध्ये पैसे येत नाही आहेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत न येणार आहेत न येत आहेत तर काय कारण आहे तिला तिचं कारण कळलं करन पाहिजे कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन पैसे मिळाले पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी आणि विरोधी पक्षाला बोलण्याचा काय अधिकार नाही तुम्ही त्या लाडक्या बहिणीला खडकू दिला नाही आम्ही दिलेत पैसे आम्ही आणि ज्या बहिणींना मिळत नाहीत त्या बहिणींना सुद्धा आम्ही देऊ आणि सन्मान आदित्य ठाकरे साहेब तुम्हाला महापालिका लुटून खाल्ली नियम बोला।, बोला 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 पंकजाताई बोला बोलायचं मला ऐकू येत आहे बोला महाराष्ट्र विधानसभा आता आता विषय वाढवू नकात विषय वाढवू नकात निवेदन पटलावर ठेवण्यात आले त्याचं नाव कशासाठी घेतलं मला माहित नाही सन्माननीय सदस्य जे बोलत होते ती वस्तुस्थिती अनेक महिलांना वाटतं की त्यांना फसवलं गेलेलं आहे कमी पैसे मिळतात बँकेच्या खात्यांमध्ये त्यांची नावं कापली जाते मी तर त्यांचं अभिनंदन करत होतो की वस्तुस्थिती त्यांनी हाऊस समोर आणलेली आहे तर एवढं चिडण्याची काय गरज होती आम्ही सगळं तर ता त्यांची अभिनंदन करत होतो की महिलांची फसवणूक या लाडकी बाणी योजनेत कशी होत आहे ठीक हे त्यांनी लोकांसमोर आणलं ठीक आहे चला लक्षविधी क्रमांक एक नाही नाना भाऊ नाही आता नाही लक्षविधी क्रमांक एक